रामकृष्ण हरी मित्रांनो, आपण आज एका नवीन अशा ठिकाणी जाणार आहे की जे बघायला तुम्हाला पण आनंद वाटेल. मी माझी बॅग पॅक करून आणि गाडीमध्ये बसून निघालेला आहे एअरपोर्टसाठी. आता आपण आता एअरपोर्टला आलेला आहे. एअरपोर्टला आल्यानंतर मी आता तिकीट वगैरे माझं चेकिंग वगैरे करतो, सामान वगैरे लगेच काय असेल ते सर्व आपण चेकिंग करून नंतर आपण आपल्या फ्लाईटसाठी वेट करणार आहे. तर ब्लॉग खूप इंटरेस्टिंग आहे, बघा आणि तुम्हाला खूप सारी मजा येईल, धमाल मस्ती होईल आणि बऱ्याचशा गोष्टी नवीन पाहायला मिळतील.
आपलं विमान आलं का?
बघितले किती पाच झाले
तर कंटिन्यू बघत राहा. धन्यवाद.
आता.
फ्लॅट क्रमांक चाळीस बावन्न.
अरे ते इलेक्ट्रिक इथं पा- शिवम इधर लिहा, इधर ला.
म्हणजे बघा किती मोठा कचरा हा दिल्लीतला इकडं वेस्ट इथे गेला नाही. आणि हे कावळे दिसतात ना,
या कावळे कचरा खायला बस.
हे कावळे कचरा खायला बसलेला आहे.
कोण होता हो?
दिल देखो कितना बड़ा है.
हाँ,
दिल वाले भी है बहुत बड़े.
बोचे से भी बड़ा दिल है हमारा.
कैसे जाते थे नहीं कभी. हाँ? अरे पाटू एक ऐक नाही तर ढुंगण बाहेर काढू
अरे नाही नाही, मी ते व्हिडिओ काढला आणि काढला भाऊ. कसला कडक विषय बघा की हो. नाही ना,
मागे हात हात नको एखादा ये ना मग मोबाईल घेऊन जा ना.
वा क्या बात है.
कसला व्ह्यू आहे हा. तर मी आता <clears throat> ready झालेलो आहे आणि आता बाबांच्या दर्शनासाठी आपण निघालेलो आहे. अं, माझं हॉटेल होतं, आम्ही जिथं स्टे केला होता, हॉटेल साई म्हणून काहीतरी आहे. आणि मी आता कॅमेरा घेतला घेतला आणि इन केस कसं तिकडं वातावरण खूप थंड राहील, त्याच्यामुळे मग मी जॉकेट वगैरे कॅरी केलेलं आहे आणि माझं मॉफरेल. तर आता पुढची आपण ट्रिप करूया. आपण आता बाईक घेणार आहोत रेंटनं आणि पुढं काय काय होणार तुम्हाला नक्कीच मी दाखवेल. चला बघत राहा.
क्या देख रहे हैं भाई?
तो हे आहे उत्तराखंडचं सौंदर्य. तुम्ही बघू शकता किती खास क्लायमेट आहे. आणि खरंच एक जे आपले ब्लॉगर वगैरे आहेत, सौरभ जोशी आपण त्यांना बघतो, हे हे सगळे या ठिकाणाहून येतात. हे यांचं बर्थप्लेस म्हणजे होमटाऊन असं आपण म्हणू शकतो. काय क्लायमेट आहे बघा तुम्ही.
म्हणजे असं भारावून जाते माणूस आणि पूर्ण डोंगरावरती घर आहेत खरंच या आणि या लोकांचं आयुष्य खरंच खूप मोठं असं.
पब्लिक कुठे राहते बघ ना. कुठं कुठं राहते?
ही जी हॉटेल साई समोर अ, शरण दिसते त्यामध्ये आम्ही स्टे केलेला आहे. अ, खूप छान आहे, स्वस्त म्हणजे ऑफ ऑफ सीझनला तुम्हाला खूप स्वस्तमध्ये मिळून जाईल. आणि ये उत्तराखंड की गलिया. हे आपण आता भावालीला आहे. आता इथून आपण पुढे कैची धामला जाणार आहे. इथून पाच ते पाच एक किलोमीटरच्या अंतरावरती कैची धाम आहे आणि नैनीताल पण जवळच आहे. अ, इथले फूड स्टॉल वगैरे.
आपण वाटतंय ना.
तर आम्ही आता गाड्या रेंटने घेतलेल्या आहे. जय गोलू आहे, जय गोलू इथं पण चांगल्या रेंटने गाड्या भेटतात. आता मी ही स्कूटी घेतलेली आहे, यांनी ॲक्सेस घेतलेली आहे. आता इथून आम्ही आम- पुढचा प्रवास चालू करणार आहे. चलो, आता आपण याच्यात पेट्रोल टाकू आणि मी कपडा घेतो. का कपडा इसको ये पोछने के लिए चाहिए, गंदा हो गया गाडी. आपल्या गाडीला पुसतो आता आणि याच्या समोर समोर जाऊ. हां हां. अरे हे हम स्वर्ग की तरफ जा रहे हैं अभी. स्वर्गातला दरवाजा याला म्हणतात नैनीताल, उत्तराखंड. काय सुंदर, खरंच एक एक वेगळंच दुनिया. काय इन गलियों में हम घूमेंगे अभी. अ, आता पंपावरती आलो आम्ही. पेट्रोल आता इथं भरत आहे गाडीमध्ये. फक्त आपल्याला गाडी मिळते. आम्ही पाचशे रुपये पर डेच्या हिशोबाने गाडी घेतलेली आहे रेंटवरती. दोन गाड्या घेतलेल्या आहे आणि आता आपण जस्ट टाकत आहे दोनशे दोनशे रुपये. मी आहे इथं हेल्मेट कंपल्सरी आहे. तर आता आम्ही इथं थांबलेलो आहे एका ठिकाणी. काय सुंदर नजारा आहे. ओहो, मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहे बाबांच्या इथं डेस्टिनेशन, बाबा का धाम कैची धाम. चलो, बाबा के धाम पहुंचे रे.
रोज व्हिडिओमध्ये पाहायचं, रोज व्हिडिओमध्ये पाहायचं आणि कधी बाबाच्या धामला पोहोचून गेलो काही कळलंच नाही. अचानक झालेला प्लॅन, अचानक झालेला प्लॅन आणि वेळेवरती ठरलं, लगेच निघालो आणि बाबाच्या इथं पोहोचलो. हे एक स्वप्नच आहे. आणि खरंच ते म्हणतात ना, जोपर्यंत बाबा तुम्हाला बोलवत नाही तोपर्यंत तुम्ही तिथं जाऊ शकत नाही. आणि हे खरंच हे बाबाचं आमंत्रण असावं. असं अचानक पोहोचणं खरंच किती पावनभूमी आहे. उत्तराखंड या भागाला कोणी ओळखत नव्हतं, पण जेव्हापासून बाबांचा इथं चमत्कार झाला तेव्हापासून सर्वजण या भागाला आहे. आणि इथले लोक पण म्हणतात की बाबांची कृपा आहे. तर आपण भेटू कोणाला कोणाला, बघू आता काय. बघा काय उद्धार झालेला आहे. बाबा के आश्रम पोहोच. हाय, बाबा के धाम पोहोच गए. फोटो काढून गेलो. मित्रांनो, काय नजारा आहे भाई साहब.
जन्नत आहे जन्नत. स्वर्ग दाखवतो मी, स्वर्ग. इसको बोलते स्वर्ग. बघा ते व्हाईट कलरचं. आता आम्ही बोटिंग करणार आहे. बघा नैनितालचं काय सुंदर दृश्य आहे. आता आम्ही हळूहळू बोट मध्ये चढणार आहे. ही बोट हलते आता. हा. हे पहा आलो. हे बघा, हे ब- हे बघा, जगा मगा जगा मगा मला बघा. हे बघा काय वातावरण, वातावरण बघा, वातावरण.
हा, बोल मी पार नैनीतालला आता व्हिडिओ कॉल कर.
वा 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 वा.
दिल्ली आपल्या इथं नैनीतालला व्हिडिओ कॉल कर.
ड्रायव्हर कोण आहे याचा?
हा वाजता.
अरे माझ्या मग काय पायलट करून गेले, ड्रायव्हर झाला रे.
उसको बिठा दो नीचे.
इधर भेटू का? आहा. जीव धोक्यात घेऊन बसलेला आहे. पन्नास हजाराचा कॅमेरा, एक एक दीड दीड लाखाचे मोबाईल. बरं आयफोनचा काय विषय नाही, पण माझं काय, आयफोन पाण्यामध्ये चालते ना.
आयफोनचा विषय नाही. त्याला शोधायला खाली उतरावं लागेल ना.
बसलो आता आणि खाली जाणार नाही तो.
सचिन.
हा हा.
बोल ना.
ओ कुठे आले बघ मी,
हॅलो, हर्ष बोल.
कुठे आले बघ. हे बघ,
पेरू
हे बघ.
मी तुला किती झाले आमचं बिल आलं ऑलरेडी.
ए रानू चले, हे बघ.
इकडे.
बोलतो शिवाय आजकाल आठ टाक पाण्यात.
खाने के लिए इधर मार्केट, इधर मॉल रोड से आगे जाओ क्या?
खाना मॉल रोड में भी बड़े अच्छे अच्छे रेस्टोरेंट है.
आओ मोठ्या माशा बघा,
नॉनवेज वाले.
काय?
म्हणजे किती स्वच्छता पाण्यामध्ये. आपल्या इकडे तर चाललं चड्ड्यान चुड्ड्यान काय काय भेटते काय माहिती.
वो जनवरी फरवरी में मस्त रहता है मौसम.
हा, ठीक आहे, ठीक आहे, चालतंय.
हाँ?
फरवरी में आके गए अभी.
ये इनका हर अ, साल में तीन चार बार आते हैं.
हर छह महीने में तीन चार बार
हाँ, हर साल कैंची धाम चालू रहता है.
काय सेट बरं आहे का मित्रांनो? हे बाप, असं वाटते फक्त मोबाईल मध्ये फोटो काढत राहा, व्हिडिओ काढत राहा. काय सुंदर दृश्य आहे बा, खरंच मानलं माहिती आहे का. आमची आता ऑफरोडिंग चाललेली आहे आपल्या गाडीसोबत. पबजीवाल्या काकांनी थांबवलेलं आहे. तर चला आम्ही येतो. कसं आहे
हो, सरकार कोणाचं आहे? मंगेश सोनारचं आहे काय?
कसं आहे आप्पा आणि बाप्पा
कसं आहे? आप्पा आणि बाप्पा शिवण पण आहे, शिवणला पण आणलंय.
विक्रांत सेटला ना आप्पा म्हणतील तसं.
हम्म. आम्ही तिघच आहे, योगेश जैन, मी आणि शुभ्या. हम्म, चालतंय.
उत्तराखंड की वा सगळ्या डोंगरावरतीच बसलेलं आहे इकडे सगळं. वातावरण थंड आहे. इकडले लोक खूप गोरे आहेत, म्हणजे याचा अर्थ इथलं काय आहे हटलं का किटकुल गेलं तोंडात. छी छी छी. आता आपण चाललो स्नो व्ह्यू बघायला. डॉगेश भाई देखो, डॉगेश भाई, सॉरी डॉगेश भाई. ती गाडी लटकली म्हणून म्हणून जिम वगैरे करायला लागते आयुष्यात, फिट पाहिजे माणूस.
घेऊन ये.
याच्यासाठी जिम करायला लागते, फिट पाहिजे माणूस, माहिती आहे का? चला चला फोटो नाही काढायला, चला लवकर.
अरे मला आहे ना पायाला लागलंय ना.
हा काही पाहायला लागले नाटक करू, गाडी चढणार दोघं हत्ती बसल्यावर कशी गाडी चालणार आहे. चला चला. इसको बोलते ऍडव्हेंचर पार्क.
ऐसे यार, खुद ही पैसे दो और खुद ही खुद की गांड भी फाड़ लो.
बोलता हूँ.
एक बार करने भैया.
हाँ, कब मिलेगा? कल आज भी.
त्याला माहिती आहे का? अलाउड नाही. मा नयन देवी मंदिर चांगलं आहे. याच्या अंदर फोटोग्राफी अलाउड नाही आहे, पण इथून व्ह्यू जो दिसतो ना तो खूप क्लास आहे. तर आज दुसरा दिवस आहे आपला. आपण आलो इथल्या प्रसिद्ध देवस्थान गोलू गोलू देवता म्हणून अं, आपण मंदिरात दर्शन घेणार आहे. आणि हे जे ठिकाण आम्ही इथं आलो ना, खरंच खूप बघण्यासारखं आहे. आणि पूर्ण तुम्हाला असं वाटते ढगात आले तुम्ही, ढगात. तुम्हाला मी दाखवतो व्ह्यू इथला किती कडक आहे बघा, एकदम प्रॉपर. म्हणजे तर इथलं हे मंदिर जे आहे इथं कमीत कमी दोन एक लाख घंट्या असं म्हटलं जाते आणि खरं आहेच. आणि इथं तुम्ही कुठला पण नवस केला तर तो पूर्ण होते, इथली अशी मान्यता आहे.
नवस पूर्ण झालं की इथं तुम्ही घंटा लावू शकता, आधी नाही लावायची.
आणि हा नवस पूर्ण झाल्यानंतर तुम्ही कुठली पण घंटा इथं पाच रुपयापासून तर पाच लाख रुपयापर्यंत घंटा मिळते असं पण आहे. आता आम्ही डोंगर चढत आहे आणि हे पूर्ण ढगात बसलेलं आहे, हे जसं की उत्तराखंड केदारनाथ आहे त्या टाईपमध्ये बघा. पूर्ण प्रॉपर सुंदर ते ध्यान बघा उतरले स्वर्गातले.
ठीक आहे, इथं फोटो
आणि बघा त्यांचे आवडते व्यंजन केळ दिले. ए मंगेश भाई ऐसा गलत है, अरे गलत है मंगेश भाई, वो अकेले ने सब लेके गए ना.
चल.
देखो दूसरे मंगेश भाई पण आले. वाह मंगेश भाई, बाकी दोनों को तू ये तू ये चल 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 लवकर खाऊंगे. आ गया, आ गया. मंगेश भाई ने मंगेश भाई को खुश कर दिया है यहाँ पे. इथं तुम्हाला शंभर जीबीचा पण मोबाईल कमी पडेल, तुम्ही फक्त मोबाईल काढून कंटिन्यू चालते असं. मित्र म्हणतो एखादा गोप्रो घेऊन यायला परवडते, एवढा क्लास व्ह्यू आहेत ना. कंटिन्यू स्वर्ग का द्वार हल्द्वानी घाटी.
आम्ही आता पूर्ण पूर्ण ढगात आलेलो आहे, पूर्ण ढगात. बघा वरती बघा. तुम्हाला मी काय बोललो होतो, ढगाचं प्रोडक्शन हाऊस इथं आहे. हे जे ढगाचं प्रोडक्शन हाऊस आहे ना, प्रॉपर हे याच्यामध्येच आहे. तिथून पूर्ण भारतामध्ये सप्लाय होतोय. काय काय तर आता आपण नैनितालच्या रस्त्यावरती फिरत आहे. तर या प्रकारे आपला दोन दिवसाचा टूर हा संपलेला आहे. आता इथून मी इथं निघणार आहे दिल्लीसाठी. दिल्लीमध्ये माझ्या उद्या परवा काही बरेचसे कामं आहेत, ते निपटणार आहे. आणि या प्रकारे सुंदर असं आपण आजचा एक हे संपवलेलं आहे. ट्रिप खरंच खूप छान झाली. आणि इथं जे क्लायमेट आहे त्या क्लायमेटनं जीवन काय हे जगणं शिकवलं. आणि <laughs> लोचा असा झालेला आहे, शॉपिंग एवढी मोठी झालेली आहे की बॅगामध्ये पण नाही. आता एअरपोर्टवरतीच गेल्यावर तर एक लफडं होणार आहे की हेवी लगेजचं पण आता चार्जेस वाढतील आणि आमच्याकडे बॅग पण आता बस हे करणार आहे. आता मी एक स्कूटी देऊन आलो, दुसरी स्कूटी बाकी होती, आता ती देणार आहे. तुम्हाला मी दाखवतो आमचं हॉटेल कसं. इथं आम्ही स्टे केला होता. सो आता हे माझी एक, एक सेकंड स्कूटी आहे, हे मी घेऊन जाणार आहे, त्या त्यांना हँडओव्हर करणार आहे. इथं हेल्मेट कंपल्सरी आहे, तुम्ही हेल्मेटला टाळू शकत. तर अशा प्रकारे आमची ट्रिप इथं आता संपत आहे. पुढची ट्रिप आणखी अजून कंटिन्यू राहणार आहे. अं, बघा बॅग पॅक येताना तीन बॅगा होत्या, आता बघा, एक दोन तीन चार पाच छे सात पाठीमागे आठ.
एक के बीच में रख लो ना, एक के बीच में रख लो, एक आदमी इस तरफ बैठ जाएगा.
इसने जगह घेर दी ना ज्यादा उल्टा सीधा भर के सारी जगह।
हाँ
इसमें तो इतने ब्रीफकेस हम रोज लाते हैं एयरपोर्ट से, बड़े बड़े।
नहीं कि उसमें क्या है, उलन का सब है ना, सब नरम है वो.
नहीं, नरम तो है लेकिन उसके ऊपर ब्रीफकेस तो नहीं आ सकता। देखो ना, दबा के जगह ही नहीं है।
हाँ वही है ना, वही लफड़ा है ना.
बात ये है।
सर एक बीच में रख लो ना, यहाँ ऐसे करके एक आदमी उस तरफ बैठेगा, एक आदमी इस तरफ, एक आदमी
हाँ अभी एक काम करो,
ये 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 ये
आगे.
हाँ एक आदमी
बैठ सकता है वो ना.
ये बैठ जाएगा ना.
छोटा वाला जो सबसे है, बड़ा वाला डिक्की में रखो, छोटा वाला निकालो.
एक काम करो, इसको निकालो, इसको आड़वा करो,
हा बोल ना.
आएगा नहीं ना, कहीं नहीं आएगा।
आएगा ना तो आ- आड़ा तो करो आप अंकल जी, निकालो उसको.
आ, आ, किधर आड़ा करूँ?
काय काय
ऐसा नहीं होगा क्या?
काय काय
तब भी तो नहीं आएगा। ये तीन है, मेन चीज ही है।
असं का?
नहीं, दो दो दो.
कोण घेऊन गेलं गाडी?
एक काम करो ना, इसको अं-, इसको अंदर रखेंगे, आगे रखेंगे, इसके ऊपर पैर पे रखेंगे तो कोई प्रॉब्लम नहीं है.
हा तर मग फोन करायचा ना त्याला. कोण वापरत होतं गाडी एवढं?
हाँ,
कोणी टाकी करून दिली तुम्ही?
नहीं तो
ऐसा करो सीधा उसको.
हाँ
नहीं आएगा.
असे असे उभे करून येतील ना.
आ गया ना, होता थांब, ठीक आहे, थांब, बघतो मी. आता मी का का
डिक्की अभी बंद होने वाले जाले है. हाँ दबा दो, ओके परफेक्ट. अब जा रहे हैं हम यूपी.
सांसों की माला से सिमटा.
तुम्ही पुढे बसणार का?
तुम्हाला कितना हुआ है?
आइए सर, ये बताते हैं.
मी पुढं.